पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात महाराष्ट्राला, विशेषतः पुण्याला विकास कामांसाठी मोठा निधी देण्यात आला. यामुळे पुण्याचं बदललेलं चित्र आज दिसत आहे, असं ज्येष्ठ भाजपा नेते राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. पुण्यात खडकी इथे महायुतीचे उमेदवार सिद्धार्थ शिरोळे यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत ते बोलत होते. केंद्र सरकारनं महिलांच्या कल्याणासाठी लखपती दीदी, उज्ज्वला गॅस अशा योजना राबवून त्यांचा आर्थिक स्तर वाढवला आहे. केंद्राच्या सर्व योजनांची उत्तम अंमलबजावणी राज्यात महायुती सरकारनं केली आहे, असंही ते म्हणाले. महाराष्ट्राच्या विकासाचा आलेख असाच कायम राखण्यासाठी महायुतीला निवडून देण्याचं आवाहन राजनाथ सिंह यांनी मतदारांना केलं. वसई इथेही राजनाथ सिंह यांची सभा झाली. राहुल गांधी यांच्या जातनिहाय जनगणनेच्या घोषणेवर त्यांनी टीका केली. या जनगणनेच्या आधारे आरक्षण देण्याचं आश्वासन राहुल गांधी देत आहेत, मात्र या देशात लाखो जाती आणि पोट जाती आहेत, मग प्रत्येक जातीला कसं आणि किती आरक्षण देणार हे राहुल गांधी यांनी सांगावं, असं ते म्हणाले. राहुल गांधी केवळ जनतेची दिशाभूल करत आहेत, असा आरोपही राजनाथ सिंह यांनी केला.